समाधान खडके गोलंदाजी मार्कवरती पहिले षटक हाताळण्यासाठी एकशे दहा धावांचं समीकरण. जलसिंग पाटील ऑन स्ट्राईक असतील. एक आक्रमक फलंदाज आहेत, मात्र ती आक्रमकता या मॅच मध्ये दाखवणं गरजेचं असेल. विकेटवरती टिकून राहणं हे गरजेचं असेल. सुशील गायकवाड नॉन स्ट्रायकिंग एंडला पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवरती मोठा फटका सजवायचा होता, मात्र सुरेख असे क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. डॉट बॉल आलाय. या चेंडूवरती कोणत्या प्रकारची धाव घेऊ शकला नाहीयेत फलंदाज जलसिंग पाटील. पन्हाळा तालुक्यातील एक मोठं नाव आहे. अनेक क्रिकेटच्या स्पर्धा ज्या खेळाडूने आपल्या फलंदाजी गोलंदाजीवरती गाजवून सोडल्यात तोच फलंदाज. फुलटॉस चेंडू, सुरेख फटका, देखना फटका पाहायला मिळतोय आणि नक्की चेंडू जातोय सीमारेषेच्या पलीकडे सहा धावांसाठी. जलसिंग पाटील यांच्या बॅट मधून आलाय खणखणीत षटकार आणि सहा धावेने सांघिक धावसंख्येचं खातं ओपन होतंय. जलसिंग पाटील ऑन फायर. समाधान खडके गोलंदाजी मार्कवरती. पहिला चेंडू तर सुरेखरित्या हाताळला गेला होता, मात्र दुसरा चेंडू फुलटॉस होता, फेकून दिलाय सीमारेषेच्या बाहेर सहा धावांसाठी. ही खासियत आहे जलसिंग पाटील यांची. आक्रमक फलंदाज आहेत. पन्हाळा तालुक्यातील, कोल्हापूर जिल्ह्यातील एक मोठं नाव टेनिस क्रिकेट विश्वातील म्हणजे जलसिंग पाटील ऑन स्ट्राईक असतील. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज. यावेळेला थोडेसे शफल झाले आणि नक्की चेंडूला पाठवलंय मिड ऑन लॉंग ऑनच्या दिशेने चौकारासाठी. चार धावा. चार धावांच्या मदतीने धावसंख्येत मात्र भर पडते. धावसंख्या पुन्हा एकदा जाऊन पोहोचेल ती म्हणजेच दहा या आकड्यावरती. सुरेख फटका पाहायला मिळालाय जलसिंग पाटील यांच्या बॅटमधून. समीकरण आहे या मॅच मध्ये एकशे दहा धावांच्या लक्ष्याचा करायचा आहे पाठलाग आणि सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाली आहे जलसिंग पाटील आणि सुशील गायकवाड. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज समाधान खडके गोलंदाजी मार्कवरती पंचांच्या डाव्या बाजूने. यावेळेला मात्र पुन्हा एकदा मोठा फटका, चेंडू करतोय हवाई सफर, सीमा रेषा पार, षटकार आणि सहा धावांच्या मदतीने पुन्हा एकदा धावसंख्येत भर पडली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ती सोळा या आकड्यावरती. आक्रमक रूप धारण केलंय जलसिंग पाटील यांनी. एक दर्जेदार फलंदाज आहेत कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील आणि म्हणूनच की काय क्रिकेट स्पर्धा खेळण्यासाठी एक दाखल झालेत. लीग स्वरूपाची क्रिकेट स्पर्धा पन्हाळा प्रीमियर लीग. आजच्या दिवसातील हा सामना आपल्याला पाहायला मिळतोय दुसरा, त्यामध्ये समीकरण ठेवलं गेलंय एकशे दहा धावांचं. धावसंख्येचा जर विचार केला गेला तर सोळा अशी धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. जलसिंग पाटील यांच्या बॅटमधून दोन षटकार एक चौकार आपल्याला पाहायला मिळालाय. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज समाधान खडके पुन्हा एकदा आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन जलसिंग पाटील साठी. जलसिंग पाटील ऑन स्ट्राईक असतील, नॉन स्ट्रायकिंग एंडला सुशील गायकवाड.
पुढचा चेंडू खोलवर टप्प्याचा चेंडू होता, सुरेख फटका, ताकद नजाकत एलिव्हेशन आणि चेंडू जातोय सीमारेषेच्या पलीकडे चार धावांसाठी चौकार. आणि चौकाराच्या मदतीने पुन्हा एकदा धावसंख्येत मात्र भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचेल ती वीस या आकड्यावरती. Zailsing Patil ऑन फायर. पहिल्या ओव्हरमध्ये तब्बल वीस धावा खर्च झाल्यात. पहिला चेंडू डॉट आला होता, तदनंतर षटकार चौकारांची आतिषबाजी आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ती वीस या आकड्यावरती. रिक्वायर्ड रन रेटचा जर विचार केला गेला तर चौदा पूर्णांक एकोणसाठची आवश्यकता अजूनही या मॅच मध्ये. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज, समाधान खडके गोलंदाजी मार्कवरती. युट्यूबच्या माध्यमातून देखील अनेक क्रीडा रसिक जोडले गेलेत आमच्या सोबत. घरात बसून अगदी या क्रिकेट स्पर्धेचा आनंद तुम्हाला घेता येतोय. याचं संपूर्ण श्रेय जाते Kolhapur Gramin Cricket या युट्यूब चॅनलला. पुन्हा एकदा मोठा फटका आहे, नक्की चेंडू ट्रॅव्हल करतोय वन बाउन्स सीमारेखा पलीकडे चार धावांसाठी चौकार. आणि चौकाराच्या मदतीने धावसंख्या मात्र स्थिरावली आहे जाऊन चोवीस या आकड्यावरती. थोडेसे महागडे ठरले तर अनिवार्य पॉवर प्लेचं पहिलं षटक दिलं गेलं होतं समाधान खडके यांना. मात्र षटकार चौकारांच्या अक्षरशः पाऊस पाडलाय या फलंदाजाने. नाव आहे जलसिंग पाटील. एका षटकाचा खेळ संपलाय. धावसंख्या जर विचार केला गेला तर चोवीस धावा धावफलकावरती. अनेक खेळाडू या पन्हाळा तालुक्यामधून बिलॉंग करत असताना आतापर्यंत चांगल्या प्रकारची कामगिरी सर्वच खेळाडू करत आलेत. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज, गोलंदाजी मार्कवरती आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन. यावेळेला मात्र उंच फटका, चेंडू हवेमध्ये आहे, क्षेत्ररक्षक चेंडू खाली, मात्र चेंडू जातोय सीमारेषेच्या पलीकडे. हा आलाय षटकार जलसिंग पाटील यांच्या बॅट मधून हा मोठा प्रहार, चेंडूला पाठवलंय सीमारेषेच्या पलीकडे सहा धावांसाठी षटकार. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज. या वेळेला मात्र तेज तरार चेंडू होता, समजू शकले नाहीयेत फलंदाज. मात्र धावसंख्या मात्र पाहायला मिळते धावफलकावरती एक्केचाळीस धावा धावफलकावरती. नक्कीच दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये एक्केचाळीस अशी धावसंख्या. योगेश कदम गोलंदाजी मार करत असताना आतापर्यंत चांगली गोलंदाजी करत आलेत. या ओव्हरमध्ये त्यांनी फक्त सात धावा खर्च केल्यात. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज जलसिंग पाटील वैयक्तिक तीस धावांवरती खेळतायत. यावेळेला मात्र मोठा फटका आहे, चेंडू खाली क्षेत्ररक्षक, मात्र चेंडू जाईल वन बाउन्स सीमारेखा पलीकडे. हा आलाय जलसिंग पाटील यांच्या बॅट मधून खणखणीत चौकार. आणि चौकाराच्या मदतीने धावसंख्येत मात्र भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचली. तीन षटकाचा खेळ झालाय समाप्त. अठरा चेंडूंमध्ये धावा झाल्या दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये पंचेचाळीस.
मात्र भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचले सेहेचाळीस या आकड्यावरती. जिंकण्यासाठी समीकरण बदलते. तेवीस चेंडूचा खेळ असेल अजूनही शिल्लक. चौसष्ट धावा करायच्या त्या मॅच मध्ये. मात्र Zailsing Patil अजूनही मैदानामध्ये वैयक्तिक नऊ चेंडू चौतीस धावा त्यांच्या बॅटमधून या मॅच मध्ये आल्या. मात्र या वेळेला मोठे फटके खेचावे लागतील या मॅच मध्ये. गोलंदाजी मार्कवरती सूरज पुन्हा एकदा सज्ज झालाय. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन पंचांच्या डाव्या बाजूने Zailsing Patil यांच्यासाठी पुढील चेंडू, दर्जेदार फटका, चेंडूला पाठवलंय सीमारेषेच्या पलीकडे. हा आलाय खणखणीत षटकार आणि सहा धावांच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचते ती बावन्न या आकड्यावरती. Zailsing Patil एक आक्रमक फलंदाज आहेत आणि चेंडूला सरळ पाठवले सीमारेषेच्या पलीकडे. धावसंख्या जाऊन पोहोचली ती बावन्न या आकड्यावरती. रिक्वायर्ड रन रेटचा जर विचार केला गेला तर पंधरा पूर्णांक ब्याऐंशी ची सरासरी गाठावी लागेल. अठ्ठावन्न धावांची अजूनही आवश्यकता. बावीस चेंडूचा खेळ असेल शिल्लक. चौथं षटक प्रगतीपथावरती असताना धावसंख्या झाली ती बावन्न धावा दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. थोडासा कानमंत्र देताना दिसताय शुभम गोलंदाज सूरज यांना. षटकार आलाय Zailsing Patil यांच्या बॅटमधून. दहा चेंडू वैयक्तिक चाळीस धावांवरती ते खेळतायत. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज. यावेळेला मात्र तेज तरार चेंडू होता. पंचांचा इशारा काय असेल याकडे लक्ष लागले. व्हाईट बॉल, अवांतर धावेचा इशारा आलाय पंचांच्या माध्यमातून आणि अवांतर धावेने सांघिक धावसंख्येत मात्र एकने पुन्हा एकदा भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचते ती त्रेपन्न या आकड्यावरती. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज सूरज, कमबॅक करावं लागेल. ही विकेट महत्वाची असेल मॅच मध्ये. Zailsing Patil पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज. यावेळेला मात्र तेज तरार चेंडू होता, मात्र पंचांवरती कोणत्याही प्रकारचा दबाव पाहायला मिळत नाहीये. अचूक निर्णय या पंचांच्या माध्यमातून कालच्या दिवसापासून दिले जात आहेत. हे दोन पंच आपल्याला लाभलेत या क्रिकेट स्पर्धेसाठी. आज रत्नागिरीतून दाखल झालेत सन्माननीय शैलेश मदने आणि सन्माननीय अक्षय कोळंबेकर, नामवंत पंच आहेत रत्नागिरी जिल्ह्यातील. धावसंख्या जर पाहायला गेली तर त्रेपन्न धावा, एकशे दहा धावांचा टार्गेट ठेवला गेला या मॅच मध्ये. सोळा पूर्णांक एकोणतीस ची सरासरी गाठावी लागेल. एकवीस चेंडू सत्तावन्न धावांची अजूनही आवश्यकता. तर जोपर्यंत Zailsing Patil मैदानामध्ये आहेत तोपर्यंत काहीही घडू शकतं. गोलंदाज सज्ज सूरज. यावेळेला मात्र मोठा फटका सजवायचा होता, संपर्क झाला नाही. एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न होईल का? मात्र नकार दिला, एकच धाव मिळेल. एका धावेने सांघिक धावसंख्येत मात्र भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचते धावफलकावरती चोपन्न या आकड्यावरती. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सूरज. चौथ्या षटकातील आतापर्यंत चार चेंडू हाताळले. वीस चेंडू जिंकण्यासाठी अजूनही छप्पन्न धावांची आवश्यकता. वीस चेंडू धावा करायच्या छप्पन्न, चोपन्न धावा धावफलकावरती. ऑन स्ट्राईक उत्तम तोडकर.
यावेळेला मात्र मोठा फटका सजवायचा होता, संपर्क तितकासा झाला नाहीये. मात्र स्ट्रायकिंग एंडला एका धावेने स्ट्राईक रोटेट होते. स्ट्रायकिंग एंडला खेळताना दिसतील Zailsing Patil, ज्यांच्याकडून अपेक्षा आहेत अनेक मोठे सामने खेळण्यासाठी हा खेळाडू माहीर आहे. मात्र ती माहीरता या सामन्यामध्ये दाखवणं गरजेचं असेल. उर्वरित शेवटचा चेंडू शिल्लक, पंचावन्न धावा धावफलकावरती दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये Zailsing Patil. यावेळेला मात्र स्टेप आउट होऊन खेळलेला फटका, सरळ चेंडू जातोय सीमारेषेच्या पलीकडे सहा धावांसाठी. आलाय Zailsing Patil यांच्या बॅट मधून धमाकेदार षटकार. आणि धावसंख्येत मात्र भर पडली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचली ती एकसष्ट या आकड्यावरती. जिंकण्यासाठी सोळा पूर्णांक तेहतीस ची सरासरी अजूनही गाठावी लागेल. अठरा चेंडूचा खेळ असेल शिल्लक, धावा करायचे एकोणपन्नास या मॅच मध्ये. मात्र काय होईल, काय बिघडेल, येणारा गोलंदाज कोणता असेल त्याकडे लक्ष लागलंय. चांगल्या प्रकारची क्रिकेट स्पर्धा, दर्जेदार क्रिकेट स्पर्धा. आजच्या दिवसातील दुसरा सामना आपल्याला पाहायला मिळतोय.